नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
चंद्रपूरच्या मधुर व गोड आवाजाच्या गायिका रश्मी हिवरे व अधिवक्ता हिमानी वाकुडकर यांचा वाढदिवस. सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, अधिवक्ता मेघा धोटे यांच्यासह अनेकांनी दिल्या त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सुवर्ण भारत न्यूज चॅनल व बंजारा पंच लाईव्हच्या मुख्य निवेदिका तथा गोड व मधुर आवाजाच्या गायिका रश्मी हिवरे व मूल तालुक्यातील नांदगावच्या विद्यमान सरपंच अधिवक्ता हिमानी वाकुडकर यांचा आज वाढदिवस थाटात साजरा झाला. दरम्यान सामाजिक, साहित्यिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व संगीत क्षेत्रातील गुणवंत व कर्तृत्ववान महिला व तरुणींना प्रोत्साहन देणा या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य मार्गदर्शिका तथा नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे, ज्येष्ठ साहित्यिक अधिवक्ता मेघा धोटे, नागपूरच्या सुपरिचित कवयित्री प्राध्यापक वैशाली राऊत, डॉक्टर स्मिता मेहेत्रे, अमरावती जिल्ह्यातील पथरोटच्या ज्येष्ठ लेखिका विजया भांगे, जागतिक पुरस्कार कवयित्री अर्चना सुतार, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, सहसंयोजिका नलिनी आडपवार, साधना धकाते, शैला चिमड्यालवार, राणीपाल चंदा कामडी, किनवटच्या साक्षी वाडगुरे, रश्मी पचारे, नुपूर मोडक, कवयित्री मंगल मिसाळ, चंद्रपूरच्या समाजसेविका मीनाक्षी गुजरकर, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे, राजुराच्या जयश्री मंगरुळकर, महिला पोलीस पाटील पूनम मडावी, नाशिकच्या समाजसेविका चैताली आत्राम, अपर्णा चिडे, फर्जना शेख, समता बनसोड, प्रियंका गायकवाड, प्रांजू मखरे यांनी रश्मी हिवरे व अधिवक्ता हिमानी वाकुडकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. किरण साळवी, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.